रामकृष्ण हरी माऊली. तुमचं गाव कुठलं माऊली? अरे वा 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 वा, पंढरपूरवरून आले का? संस्था आहे का तुमची? काय नाव आहे संस्थेचं?
श्री क्षेत्र पंढरपूर.
अरे वा, लय छान वाटलं तुम्हाला बघून. आता कुठं आलाय तुम्ही? रिंगण बघायला आलाय का? अच्छा अच्छा. किती मुलं आहेत संस्थेत?
25 विद्यार्थी आहेत.
अच्छा अच्छा. महाराजांचं काय नाव आहे संस्थेत?
आमच्या हरिभक्त परायण बाबुराव महाराज शेकापुरे सोळंके.
अरे वा, मस्त मस्त. तुझं वय किती बाळा, वय? बरं, शाळेत कितवीला आहे? सहावीला. नाव काय आहे तुझं? गाव? अरे वा. तुझं वय? आपलं शाळेत कितीला आहे? सातवीला. अरे बाबा, तुझं नाव सांग बाळा.
योगेश बाजीराव.
अच्छा वा. तुझं नाव?
पार्थ सागर पार्थ.
गाव?
रेडी.
रेडीचा. अच्छा, तुझं? तू माऊली पुढे ये. हा.
स्वप्नील पांडुरंग.
गाव? अच्छा अच्छा.
संकेत अर्जुन जावे.
गाव?
लिंगीवरे, आटपाडी.
आप्पाडी. अरे वा. माऊली, तुमचं?
रामकृष्ण हरी. माझं नाव गीता सोळंके, राहणार पंढरपूर. आमची संस्था आहे श्रीमद भगवद्गीता वारकरी शिक्षण संस्था, श्री क्षेत्र पंढरपूर.
अरे वा. माऊली, तुम्ही कोण यांचे?
मी पण संस्थेत शिकायला आले.
संस्थे का? हा, अच्छा.
वय माझं 20 आहे.
हा.
आले.
गाव?
गाव माळशिरस.
माळशिरस. ओके माऊली, रामकृष्ण हरी. सगळ्यांना जे हरी. तुम्ही आल्याबद्दल, ते गाठ पडल्याबद्दल नमस्कार. चला. माऊली, थोडं मागं सरका हो. अरे देवा. माऊली, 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 माऊली. होय माऊली, तुमच्यापेक्षा सरस होत आहे बरं का.
काय बोलताय?
हा, सरस होत आहे 100. आता बघा, आता बघा, आता बघा, आता बघा, ही माऊली कसं घ्यायचं, तुमच्यापेक्षा सरस होणार. वा माऊली वा, वा वा वा, माऊली माऊली, वा माऊली वा.
घेतो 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 घेतो. मनीष पवारला ओळखता का तिकडे आहे? तुमच्यासारखा सेम आवाज आहे पत्रकार मनीष पवार. थांबा थांबा, आम्ही न्यूजवाले पण चॅनलवाले. खरंच खरंच. अरे अरे वा, आता कुठं आलाय तुम्ही?
माऊलीच्या वाकडी.
माऊली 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 वाखरीला आलाय का? वारीत चालत आलाय का कसं?
चालत आला.
कुठनं? आळंदीहून?
आळंदीहून.
किती वर्ष झालं?
आम्ही 10 वर्षापासून येत आहोत.
किती? 10 वर्ष झालं. काय वाटतं?
लय भारी वाटतं.
किती लोक आहेत
50 लोक आहेत.
तुमची दिंडीमध्ये नाही का बाहेर नाही?
दिंडीमधले.
किती लोक आहेत दिंडीमध्ये? रथाच्या, माऊलीच्या रथाच्या मागची 104.
असं वाटतं की गावाकडे पण जाऊ नये, चालवत राहावी असं वाटतं.
<laughs> तुमच्या, अरे रे रे माऊली, तुमच्यासारखा सेम आवाज आहे एक मनिक पवार आहे म्हणून आम्हाला रोज कमेंट येतात त्यांच्या. ते पत्रकार आहेत, ते बीडच्या साईडला कुठेतरी राहतात, मग ते काही भेट व्हाय ना, तुम्हाला फोन लावतो आता रेंज असली तर. बघा सेम आवाज आहे, नसला तर केवढ्याची पैसे आहे. चला असू द्या. काय वाटतं मग वारीमध्ये अजून? चला.
वारीमध्ये असं वाटतं की अशी वारी एक आयुष्यभर राहावी.
हा हा,
पण काम नको, धंदा नको, काय नको, अशी माऊलीचा सोहळा म्हणजे 100% भारी. असं स्वर्गात बी नाही आणि मिळणार पण नाही मेल्यावर.
अरे वा, अरे वा.
असा स्वर्ग सोहळा आहे भारी एकदम.
या माऊली कोण आहेत?
या माऊली मुक्ताबाई.
मुक्ताबाई.
हा,
आणि तुमचं नाव काय आहे?
माझं नाव भाऊसाहेब.
भाऊसाहेब. अच्छा अच्छा. यांची किती वारी?
यांची वारी
12वी. बर, 11 वाऱ्या पूर्ण झाल्या. अजून 12 नाहीच झाल्या वाऱ्या.
अजून आता होणार.
अजून तुम्ही इथनच घरी गेल्यावर निघून
माऊलीची बहिणीच म्हणून आल्या बघा. ह्यांना काय नाही.
मला लय गायाचा नाद आहे.
गायाचा वय, पण आता एवढा टायमिंग नाही गायाला, थोडं थोडं घेतोय.
हा, लय गाते मी.
बर बर, असू द्या असू द्या. तुमचं गाव कुठलं गाव?
जाधववाडी,
जाधववाडी कुठं आली ती?
सरापाडी पशी, इंदापूर तालुका,
इंदापूर पाशी होय. बर बर, जवळचे आहेत माऊली आमच्या ते.
पुणे जिल्हा.
आम्ही बारामतीचे. चला असू द्या. सगळ्याला रामकृष्ण हरी, जय हरी. जय हरी माऊली. आता कुठं आला तुम्ही?
आता मी रिंगणात आलो वाखरीला.
वाखरीला. बर बर बर. किती वाजता रिंगण होणार आहे?
4ला.
हा, 4 वाजता. तुम्ही म्हणजे आळंदीहून आला का देहून आला? देहूवरून आला का तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये? मग दिंडी का तुमची साईटनी?
नाही, साईड.
किती नंबरची दिंडी आहे?
3 क्रमांक देशमुख दिंडी.
देशमुख दिंडी. अच्छा अच्छा. किती? हा, रथाच्या पुढं 3 नंबर आपली किती नंबर? 10 नंबरची. 10 नंबरची. किती लोक आहेत तुमच्या दिंडीमध्ये?
400, 400, 500.
400 500. काय खाण्याची हब खायचं व्यवस्थित आहे का?
हो, व्यवस्थित एकदम.
दोन टायमिंगचं जेवण पद्धतशीर. आंघोळीचं काय अडचण?
काही अडचण नाही. माऊली येऊच देत नाही अडचण.
बर बर बर. तुमचं नाव नाही सांगितलं.
माझं नाव वंदना नंदकुमार लोहिया. बीड जिल्हा, अंबेजोगाई तालुका, भारत.
बीडमध्ये. अरे वा. तुमचं सांगा.
माझं माधुरी संभाजी चव्हाण. बीड जिल्हा, तालुका अंबेजोगाई, आमचं गाव भारत.
अरे वा. तुमचं सांगा माऊली.
नंदा राजेश शिंदे, राहणार भारत, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड.
पुष्पशी जवळ गाव.
आम्ही पण देहूमधनं येतो. आमचं 9 वर्ष झालं वारी चालू आहे, पण पहिल्यांदाच माऊली बघितलेलं एवढं बोललेलं. लयच भारी बोलता तुम्ही. तुमच्यासाठी एकदम मस्त छान लय भारी वाटलं तुम्हाला बघून. रामकृष्ण हरी, जय हरी. चला.
छान वाटतं आम्हाला. आणखीन आणखीन असंच वाटतंय.
आमची पहिलीच वारी आहे.
तरी आम्ही खूप आनंद झालेले त्यांच्या 12 झाले त्यांच्या.
अच्छा अच्छा.
खूप आनंद आला.
आम्हाला खूपच आनंद झाला.
रामकृष्ण हरी, जागरी. पंढरपूरला जावा, पंढरपूरला जावा, पंढरपूरला. काय नाही, काय नाही माऊली, खाली बसा. त्यांना ती पुढं जातात म्हणून ती चाललंय. बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसा. अ माऊली, खाली बसा, खाली बसा. काय नाही, काय नाही, बसा खाली. तुम्हाला गोल रिंगण बघायचे. खाली बसा, बसा खाली, खाली बसा. काय नाही. हा, 4ला चालू होतं.
हे पुढचे उभं राहिले म्हणून काल. रिंगण कधी चालू होणार आहे?
रिंगण 4 वाजता.
4 वाजता. तुम्ही गाव कुठलं तुमचं?
आमचं भोर तालुका.
बोरतारा गाव. दिंडीत का?
दिंडीमध्ये.
किती नंबरची दिंडी?
19 नंबर.
पुढं का पाठीमागं?
पुढं.
माऊलीच्या का तुकाराम?
माऊलीच्या रथाच्या पुढं.
अच्छा. हे कोण आहे?
ही बारामती करायचं.
बारामतीकर. आम्ही तर जवळ आलो मग.
तुमचं?
खरं तेच.
ओके.
हा, चला, असू द्या. काय म्हणता, तुमची किती वारी?
माझी पाचवी वारी.
पाचवी वारी. अच्छा, तुमची?
माझी पण पाचवी वारी आहे.
तुमची ओळख कशी काय झाली?
इथं आमच्या माऊलींचं दर्शन झालं, इथं गंध लावला त्या निमित्ताने.
गंध लावल्यामुळे होय.
हा.
अरे वा वा, मग आम्हाला पण लावा की.
लावते की.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अरे वा. आता तर लईच नटावलो बुवा.
आता काय?
आता काय?
नको लागाय परत.
मस्त वाटलं, छान. जय हरी.
जय हरी, जय हरी.
नमस्कार. दर्शन. चला, दर्शन घेऊ द्या माऊली. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. माऊली, तुम्हाला गण लावला महाराजांनी, काय वाटतंय आता?
खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतंय. अरे वा.
महाराजांनी गंध लावला ते खूप छान वाटते मला.
हो का? गाव कुठलं तुमचं?
पडळवाडी, सांगली.
सांगलीचे का? तुम्ही दिंडीमध्ये का?
नाही, असं चालू आहे, आजी दिंडीमध्ये, आजीला भेटायला आलो.
असं आहे का? बर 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 बर. नाव काय तुमचं नाव?
अवंतिका.
अवंतिका. अरे वा. शिक्षण आता शाळेला कितीला आहे?
नववीला.
नववीला. अरे वा, छान छान. चला, असू द्या. राम. हे कुठून नक्की? काय आहे माऊली?
श्रीकृष्णाचा आहे पाळणा, पाळणा श्रीकृष्णाचा पाळणा.
श्रीकृष्णाचा पाळणा आहे का? तुमचं गाव कुठलं गाव?
आमचं गाव लातूर जिल्हा, तालुका निलंगा.
अच्छा.
गाव बेंडगा.
किती लोक आहेत तुमच्या दिंडीमध्ये?
आमच्या दिंडीमध्ये 250 लोक आहेत.
250 आहेत का? अरे वा वा. माऊलीच्या दिंडीमध्ये का?
माऊलीच्या दिंडीमध्ये.
पाठीमागं किंवा पालखीचं नाव पाठीमागं का पुढं?
आणि पुढं आहे.
पुढं आहे का?
आमची मोकळी दिंडी आहे माऊली.
अच्छा. चला, असू द्या, चलू द्या. रामकृष्ण हरी हरी. चलू द्या, चलू द्या.
उदे उदे ललनुका बाळा, उदे उदे ललनुका बाळा.
माऊली, एक नाव घ्या, नाव. नाव घ्या, नाव.
मोत्याचा चेंडू, लहान मुलांचा खेळ.
हा.
आणि परशुरामाचं नाव घेतो, पंढरपुराची वेळ.
अरे वा वा वा, छान छान. माऊली, तुम्ही घ्या. कोण घेताय अजून नाव? कोण घेताय नाव? बा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हा, घेतो, थांबा म्हणा, 2 मिनिटं थांबा म्हणा. माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
बस बस, थोडं थोडं.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बोला कुंडली गवदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर
संभाजी महाराज
की जय. भारत माते की जय.
एक नंबर गीत गायले, एक नंबर महाराज, तुमच्या टाळ्या वाजवा.